नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, या व्हिडिओ अ, बनवण्याचा अ, उद्देश एवढाच आहे की काल या भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या तोंडातून जे अपशब्द बाहेर आले आणि आपल्या खऱ्या अर्थानेच या जनतेने, या भारत देशाच्या जनतेने, तर भारत देशाच्या पलीकडे सुद्धा जाऊन जनतेने बाबासाहेब आंबेडकरांना देव मानलेलंच आहे. आणि ह्या महाराष्ट्राची अस्मिता खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेतच. आणि ह्या दैवतांबद्दल बोललं आणि तुम्ही जे सरळ सरळ बोलताय, ब- तुम्हाला अ, बोलताना काहीच काय वाटलं नाही, काहीच तुम्हाला वाटलं नाही, ही कुठली परंपरा आहे? हे मला वाटतं की हे फक्त भारतीय जनता पार्टी पक्षातील सर्व नेतेच करू शकतात. कारण देवदेवतांचा अपमान करणं हे तुम्हाला असं काय असं काय वाटतंय का की आपण काही केलं की महाराष्ट्र शांत बसेल, महाराष्ट्र काहीच बोलणार नाही, आपण या महाराष्ट्रात सत्तेत आलो आहे, आपण देशात सत्तेत आहोत, आपलंच कोणच काय करू शकत नाही. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार, ज्या बा- बाबासाहेबांमुळे तुम्ही आज ज्या खुर्चीवर बसलात त्यांनाच तुम्ही असं बोलताय. तुम्हाला का असं काय वाटतं? तुम्हाला तुमची नैतिकता जबाबदारी, अ, तुम्ही जबाबदारी हीच आहे की तुम्ही आजच्या त्याचा राजीनामा दिला पाहिजे त्या जागेवरती. भारतीय तुम्ही या भारत देशाचे गृहमंत्री आहात, तुम्हाला त्या गृहमंत्री पदावर राहण्याचा मुळीच अधिकार नाही आहे. तुम्ही त्वरित राजीनामा दिला पाहिजे. आणि माझी विनंती आहे भारतीय जनता पार्टीतील इतर या मीरा भाईंदरतील सर्व पदाधिकारी, माझे मित्रसुद्धा या पक्षात आहेत, त्यांनाही विनंती करेन, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल यांनी जो अपमान केलेला आहे त्याच्या निषेधार्थ तुम्ही सुद्धा रस्त्यावर उतरला पाहिजे. अन्य इतर जे पक्ष आहेत त्यांना सुद्धा विनंती करेन, माझी जनता आहे त्यांना विनंती करेन की यांच्या विरोधात आपण आंदोलन केलं पाहिजे, यांचा निषेध केला पाहिजे. आज भारतीय जनता पक्षाबरोबर जे गेलेले इतर पक्ष आहेत त्यांनाही विनंती करेन, आपले देव, आपले जे घटनेचे शिल्पकार यांचा अपमान झालेला आहे, आता तुम्ही त्यांच्यासोबत राहणार का? हा एक मुद्दा आहे. खूप अ, विषय खूप गंभीर आहे. तुम्ही एकदम लाईटली घेत असाल तर तो चालणार नाही. तुम्ही ज्या पक्षाबद्दल अ, ब- तुम्हाला अस्मिता आहे त्या तुमच्या पक्षाचे नेते आपल्या देवतांबद्दल ज्याने खरोखरच आज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक थोर, ज्यांनी भारत देश नाही भारताच्या पलीकडे जाऊन सुद्धा कसं मला काही शब्द वाट म- म्हणजे आठवत नाहीत अमित शहा तुमच्याबद्दल, पण माझे सर्व मित्रपरिवार आणि माझ्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांना विनंती करेन की आपण याच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि अमित शहा तुमचा मी इथे जाहीर निषेध करतो आणि तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. जय महाराष्ट्र.